shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सत्तावीस जानेवारी आणि या दिवशी आलेला आहे वर्षातील पहिलाच सोमप्रदोष. जेव्हा प्रदोष हा सोमवारी येतो तेव्हा त्याला सोमप्रदोष असे म्हटले जाते. आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असणाऱ्या पौष मासातील या प्रदोष व्रताला विशेष महत्त्व आहे, कारण यावेळी प्रदोष व्रत हे अनेक अर्थांनी विशेष असणार आहे. जो व्यक्ती या दिवशी व्रत करतो त्या व्यक्तीला शिवरात्रीचे व्रत केल्याचं पुण्य मिळत असतं, असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. सोमप्रदोष व्रत केल्याने शिवशंकरांची कृपा होऊन अनेक दुःखातून, संकटातून आणि त्रासातून सुटका होते. कुंडली दोषाचे निवारण होते, वास्तुदोष देखील दूर होतात, तसेच शत्रूंचा नायनाट होतो. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते, यशाचे मार्ग हे खुले होतात. त्यामुळे हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या सोमप्रदोषच्या दिवशी शिवतत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती कितीतरी हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी आपण व्रतासोबतच भगवान शिवशंकर यांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या वर्षातील पहिल्याच सोमप्रदोषच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण हे एक फूल तुम्हाला कुठे दिसले तर ते अजिबात सोडू नका. करोडपती होण्याची इच्छा ही तुमची पूर्ण होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर ते फूल कोणते आहेत, त्या फुलाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय कोणतीही व्यक्ती करू शकते. फक्त जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही आणि एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर अर्थात आपण हा उपाय करणार नाहीत. इतर कोणत्याही सदस्याने हा उपाय केला तरीही चालेल.
आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी अनेक झाडे झुडपे आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. त्या झाडामध्ये एक दैवी प्रकारची शक्ती असते आणि जेव्हा आपण विशेष तिथीवरती त्या झाडासंबंधित काही उपाय करतो तेव्हा देवी देवता ही आपल्यावरती प्रसन्न होतात आणि ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे या झाडासंबंधित आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते. आपल्याला हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपण कितीही कष्ट आणि मेहनत केली तरीही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नाही. त्याचबरोबर कधीकधी कष्ट करून घरामध्ये पैसाही येतो, परंतु आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जातो. म्हणजेच लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. किंवा तुम्हाला सतत इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल, तर यासारख्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये काही ना काही इच्छा असतात आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होतेच असं नाही. परंतु जर आपण विशेष तिथीवरती आपल्या कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच काही प्रभावी उपाय जर केले तर आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. तर असेच दैवी शक्ती असलेले झाड आहे ते म्हणजे गोकर्णाचे झाड. आता गोकर्णाचे झाड हे सर्वांनाच माहीत आहे. या गोकर्णाच्या फुलांचा वापर महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये खास करून केला जातो. vastushasra मध्ये गोकर्णाच्या फुलांना सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. या गोकर्णाच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते आणि यामुळे या झाडाच्या फुलासंबंधित काही उपाय केल्याने कुटुंबात सुख समृद्धी नांदत असते. या गोकर्णाच्या झाडाला अपराजिता या नावाने सुद्धा ओळखले जाते. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी या गोकर्णाच्या झाडाचं एक फूल लागणार आहे. आता फूल हे तुम्ही निळ्या रंगाचं घेतलं तरीही चालेल किंवा पांढऱ्या रंगाचं घेतलं तरीसुद्धा चालेल. हे फूल आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतरनं त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर गाईचं थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. थोडेसे पांढरे तांदूळ टाकायचे आहेत आणि ते फूल देखील तुम्हाला त्या कलशामध्ये टाकायचं आहे.
यानंतर ना आपल्याला हा कलश घेऊन आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर आपल्याला त्या कलशातून ते फूल वरती काढून घ्यायचं आहे. यानंतर ना सर्वप्रथम हे जल आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर हे गोकर्णीचं फूल जे आहे तर ते आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. यानंतर ना आपल्याला एकवीस वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर हे फूल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिव आणि माता पार्वती यांचे तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आणि आपली मनोमन जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी, जी काही समस्या असेल तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपण जे फूल अर्पण केले होते तर ते तिथून तुम्हाला पुन्हा उचलून घ्यायचे आहेत आणि आपल्या घरी घेऊन यायचे आहेत. घरी आणल्यानंतर न हे फूल तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. हे फूल तुम्ही पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवल्याने माता लक्ष्मी ही तुमच्या घराकडे आकर्षित होईल. घरातील दरिद्री गरिबी ही कायमची दूर होईल. घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर असा हा गोकर्णाच्या फुलाचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या सोमप्रदोषच्या दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी भगवान महादेवांना अत्यंत प्रिय असणारे बेलपत्र, या बेलपत्रासंबंधित सुद्धा अनेक उपाय केले जातात. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक बेलपत्र घ्यायचं आहे, ज्याला तीन पानं असतात असे एक बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्र घेताना चांगलं घ्या, कुठेही किडलेलं किंवा फाटलेलं असं घेऊ नका. यानंतर तुम्हाला चंदन घ्यायचं आहे. चंदनामध्ये थोडंसं पाणी टाकून एक काडी घ्यायची आहे आणि काडीने तुम्हाला त्या बेलपत्राच्या तीन पानांवरती तीन शब्द लिहायचे आहेत. जे सगळ्यात वरचं मोठं पान असतं तर त्या पानावरती तुम्हाला ओम लिहायचं आहे. यानंतर ना खालचे जे दोन पानं असणार आहे तर त्यातील पहिल्या पानावरती नमः आणि तिसऱ्या पानावरती शिवाय, ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. आणि यानंतर ना हे पान तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर ना तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी जो पण व्यक्ती हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होतात. तर तुम्ही या गोकर्णाच्या फुलासोबतच हा बेलपत्राचा उपाय देखील करू शकता.
आणि शक्य असेल तर हे दोन्हीही उपाय तुम्ही मंदिरामध्येच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या कितीतरी हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. तिथे येणारा प्रत्येक व्यक् व्यक्ती जो असतो तर तो चांगल्या हेतून येत असतो, त्यामुळे तिथेच हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.